अंदाजे कमीत कमी पाच हजार वर्षापूर्वीचा आहे.
हां.
आणि हे जागृत मंदिर आहे. या मंदिरात माणसाची कुण्याही भक्ताची इच्छा पूर्ण होते.
हां.
म्हणजे मनोभावे जर त्यांना ती भक्ता देवाची जर आराधना केली त्याची इच्छा पूर्ण होते. असं हे मंदिर जागृत मंदिर आहे. आणि या मंदिरात त्या काळात रुक्मिणी अभिषेक करायला यायचे होते कौंडिण्यपूर.
हां.
आणि या त्याला ते समजा इच्छा पूर्ण झाली म्हणूनच हा घंटा दिला.
हां.
घंट्याचं वजन आहे पाच क्विंटल साडेबारा किलो आणि तो अष्टधातूचा आहे. त्याला झाले आता एकशे पाच चार पाच वर्ष. या ठिकाणी बरेचसे ऋषीमुनी साधू संतांनी तपश्चर्या केली आहे. आता अंदाजे इतिहास त्याचा माहीत नाही, पण अंदाजे मी तुला सांगतो एक पाच हजार वर्षाचा अंदाज.
हां.
त्याची काही म्हणजे डिटेल माहिती नाही आहे. आता कोणी सात हजार वर्षात सांगते, कोणी काही सांगते, पण आम्ही अंदाजे पाच हजार वर्षाचा म्हणजे रुक्मिणीच्या आगमनामुळे. आणि या नदी या परिसर आहे, हा जंगल आहे, म्हणजे मंदिराच्या पायथ्याशी वर्धा नदी आहे आणि थोडं जवळच कौंडिण्यपूर आहे, चार पाच किलोमीटर.
हां. नमस्कार मित्रांनो, आता आपण जाणार आहे धामत्री शंकरजीचे दर्शन करायला. आपल्या ब्लॉग करा, कसा ब्लॉक लाईक कमेंट करून सांगा. मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहे धामत्रीच्या जवळपास आलेलो आहे. आता आपण जंगलामध्ये मेन रोडावर. आता आपण जंगलामध्ये आहे, मेन रोडावर थांबलेलो आहे. इथे जंगलामध्ये थोडा वेळ विश्रांती करू, त्यानंतर मग जाऊ आपण धामत्रीमध्ये. आता हे पुढे आहे थोडंसं बघा मित्रांनो. चला मिळू आता डायरेक्ट धामत्रीला. चला मित्रांनो, आपण आता थांबलेलो आहे धामत्रीच्या रोडा कंडेनपूरपाशी. आता अंदर आतमध्ये जाऊ, शिवजीचे दर्शन करू. खूप मोठं देवस्थान आहे, वर्धा जिल्ह्यातलं फेमस देवस्थान आहे मित्रांनो. धामत्री म्हणून ओळखलं जातं, ते प्रसिद्ध देवस्थान आहे हे अमरावती जिल्ह्यामध्ये मित्रांनो. कंडेनपूरपाशी, कंडेनपूरहून पाच किलोमीटर, कुऱ्यावरून पाच किलोमीटर, दोन्ही एकूण पाच किलोमीटर पडतात मित्रांनो. आर्वी शनी दहा किलोमीटर पडतात. चला मित्रांनो, आता जाऊ धामत्री, डायरेक्ट भेटू धामत्रीला. मित्रांनो, मित्रांनो आपल्याला धामत्रीला धामत्रीला धामत्री धामत्री धामत्री. तर इथं आतमध्ये जा आतमध्ये जा लागतात. तर आतमध्ये जाऊ आपण जाऊ आपण जाऊ आपण. चला मित्रांनो, चला मित्रांनो, आता भेटू आतमध्ये जाऊन जाऊन सनी.
मित्रांनो धामत्री.
चला मित्रांनो, आता आपण जाऊ आतमध्ये, सर्व मिळून दर्शन करू. कसा आपला ब्लॉग लाईक कमेंट करून सांगा मित्रांनो.
नाही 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 भरपूर टाक, भरपूर टाक चांगलं.
चला.
चला मित्रांनो, आपण आलेलो आहे धामत्रीला. आता आपण जाऊ आतमध्ये. आणि बाहेरचा नजारा आहे मित्रांनो, पहा मंदिराचा. आणि आहे धामत्री. हे आहे मित्रांनो मोठा घंटाघर. पहा मित्रांनो, आतमध्ये घंटा आहे, त्या आतमध्ये जाऊ आपण वर. पहा मित्रांनो, नंतर थोड्या आतमध्ये जाऊ आपण. चला पहिले दर्शन करू. मित्रांनो धामत्री पहा. नाही आहे थंब अंदर जुनं मंदिर आहे मित्रांनो. आपण आलेलो आहे आतमध्ये. हे बघा मित्रांनो, थंब्स थंब वगैरे किती जुने आहे, खूप सारे जुने आहे. चला आता आपण दर्शन करू सर्वजण. हे मा शहर सर्व मिळून दर्शन करू. हे खूप जुनं मंदिर आहे मित्रांनो. ह्या मित्रांनो जुनं शिवलिंग, प्रसिद्ध शिवलिंग आहे. ॲटोमॅटिक निघालेला शिवलिंग आहे. इथं खूप सारी गर्दी राहतात आतमध्ये. आता आपण जाणार याचे आणि दर्शन करणार. या पाच हजार वर्ष जुनं पुराणं शिवलिंग जे दर्शन करू आपण. आता आतमध्ये आलेलो आहे.
याच्यासाठी खूप गर्दी राहतात इथं शिवरात्रीमध्ये. शिवरात्रीनिमित्त आपण आलेलो आहे शिवरात्रीच्या एक दिवसा पहिले. चला तुम्ही सर्वांनी दर्शन करा. शिवरात्रीला इथं दर्शन करायला मिळत नाही, कारण की खूप सारी गर्दी राहतात. पहा मित्रांनो, किती मोठं शिवलिंग आहे, चमत्कारी शिवलिंग आहे. जे मनोकामना मागितली ती पुरी होतात इथं. हे आहे धानथरी. हा मित्रांनो, आतमधचा नजारा पहा, आतमध्ये किती सुंदर आहे. आणि हे त्याच्याच पुढे आहे शंकरजी घंटाघराच्या खालतं शंकरजी, सॉरी आपले नंदी महाराज. आता आपण आलेलो आहे मंदिराच्या बाहेर मित्रांनो. हे पहा, तिवशी घर आहे, खूप मोठं आहे तिवशी. सर्वांनी दर्शन करा. बाहेरच्या परिसरामध्ये आलेलो आहे आपण. याच्यानंतर जाऊ आपण आतमध्ये घंटा पाहायला. मित्रांनो, बाहेर सुंदर आहे. आणि आता आपण
या शिवरात्रीच्या मोसममध्ये
हम्म,
हे फार पुरातन आहे, अंदाजे कमीत कमी पाच हजार वर्षापूर्वीचं आहे.
हम्म, हां,
आणि हे जागृत मंदिर आहे.
हम्म,
या मंदिरात माणसाची कुण्याही भक्ताची इच्छा पूर्ण होते.
हां,
म्हणजे मनोभावे जर त्यांना इच्छी भक्ता या देवाची जर आराधना केली त्याची इच्छा पूर्ण होते.
हम्म,
असं हे मंदिर जागृत मंदिर आहे.
हम्म,
आणि या मंदिरात त्या काळात रुक्मिणी अभिषेक करायला यायची म्हणते करुणेकडून.
हां,
हो. आणि या त्याला ते समजा इच्छा पूर्ण झाली म्हणूनच हा घंटा दिला.
हां,
घंट्याचं वजन आहे पाच क्विंटल साडेबारा किलो आणि तो अष्टधातूचा आहे.
हम्म,
त्याला झाले आता एकशे पाच चार पाच वर्ष.
हम्म,
या ठिकाणी बरेचशा ऋषीमुनी साधू संतांनी तपश्चर्या केली आहे. आता अंदाजे इतिहास त्याचा माहीत नाही, पण अंदाजे मी तुम्हाला सांगतो एक पाच हजार वर्षाचा अंदाज.
हां, हां,
त्याची काही म्हणजे डिटेल माहिती नाही आहे. आता कोणी सात हजार वर्षात सांगते, कोणी काही सांगते, पण आम्ही अंदाजे पाच हजार वर्षाचा म्हणजे रुक्मिणीच्या आगमनामुळे.
हम्म,
आणि यानंतर या परिसर आहे, मोठा जंगल आहे, म्हणजे मंदिराच्या पायथ्याशी वर्धा नदी आहे
हां, हम्म, हम्म,
आणि थोडं जवळच कौंडिण्यपूर आहे चार पाच किलोमीटरवर.
हां,
इकडे बाजूला टाकरखेडा आहे, समोर गेलो तर वरखेड आहे.
हम्म,
आणि येथे भक्त इथे येते, वर्षातून इथं कार्यक्रम होते, भव्य कार्यक्रम असा महाशिवरात्रीचा होते.
हम्म.
बाकी त्याच्या मागं मागं श्रावण महिना असते, नवरात्र, गणपती उत्सव असे अनेक कार्यक्रम होतात तिथे.
हम्म.
ऋषी ऋषी पंचमी, दत्त जयंती, हनुमान जयंती असे अनेक कार्यक्रम होते बाबा. थोडक्यात माहिती आता काय पूर्वीची माहिती काही सांगू शकत नाही एवढा.
बस.
काही थोडं आपलं चहा पाण्यापुरतं मानधन भेटते आणि सेवा करतो.
हम्म.
तसं बरेच काळ झाले मला इथं सेवे सेवाचं काम करतो, पण आता मी या दोन चार चार पाच वर्षात स्थायिक झालो आहे इथं.
हम्म.
म्हणजे याचा कार्यक्रम आहे.
आता एवढी.
माझं नाव जानराव भारसकर, मुक्काम धामंत्री, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती. बारा कॉलमवर उभा आहे आणि सर्व खरपी गोटा आहे.
हम्म. हम्म.
याचा अजून कोणी याला कोणी दुरुस्त केलं नाही अजून, आणि कोणी काय हात नाही.
हम्म.
कितक्या वर्षापासून आता दुरुस्ती करण्याचा विचार चालू आहे. आता दुरुस्ती करण्यासाठी अस्सी लाख रुपये खर्च सांगितला.
हम्म.
असा याचा इतिहास आहे.
हॅलो मित्रांनो, आता आपण आलेलो आहे वर्धा. हे सर्वात मोठा घंटा हा मित्रांनो, ह्या सर्वात मोठा घंटा आहे मित्रांनो. खूप मोठा घंटा आहे मित्रांनो. कसा वाटला हा ब्लॉग लाईक कमेंट करून सांगा. आखरी माझा ब्लॉग पाहिल्याबद्दल सर्वांचा धन्यवाद. जे कोणी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. लाईक कमेंट करून सांगा मित्रांनो कसा वाटला ब्लॉग. चला मित्रांनो, मिळूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.